नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील सह्याद्री डोंगर रांगांच्या कुशीत तसेच अंभोरे धरणाच्या काठावर वसलेल्या अंभोरे गावात एक जून एकोणीसशे बेचाळीस रोजी गेनू खंडू जगनर आणि सुंदराबाई गेनू जगनर यांच्या पोटी समाजभान असलेले आणि लोकनेतृत्वाचे बीज बाळगणारे सुंदरराव गेनूजी जगनर यांचा जन्म झाला. त्यांचं बालपण गावातच गेलं. औपचारिक शिक्षण न मिळाल्यामुळे त्यांनी रात्रीच्या शाळेत जाऊन अक्षरज्ञान घेतलं. संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथील हळनर घराण्यातील सरुबाई आणि राहुरी तालुक्यातील दरडगाव येथील गलांडे घराण्यातील हौसाबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. दोन विवाह करण्याचं कारणही तसं वेगळंच होतं. त्यांना दोन भाऊ, एक बहीण, दोन मुले, चार मुली, पंधरा पुतणे, पंधरा पुतण्या, सुना, नातवंड असा मोठा परिवार त्यांचा. सुंदरराव यांनी त्यांच्या काळात पीठगिरणी, ट्रक, शेती व्यवसायातून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. तसेच दोन भावांसोबत कुटुंब नियोजनासह उत्कृष्ट पद्धतीने शेती फुलवली. परंतु त्यांच्या तेजस्वी बुद्धीनं, स्पष्ट वक्तेपणानं त्यांना सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये ओढलं. त्यांनी कधीच पदासाठी धाव घेतली नाही. मात्र त्यांनी त्यांच्या कार्यकाळात पन्नास वर्ष राजकारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांना एक अजातशत्रू म्हणून ओळखले जात होते. सहकार महर्षी स्वर्गवासी भाऊसाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, ज्येष्ठ नेते बाजीराव पाटील खेमनर यांच्या नेतृत्वाखाली सुंदरराव यांनी अंभोरे गावात विकास कामांसाठी पुढाकार घेत गावाला नंदनवन बनवलं. दोन वेळा अंभोरे ग्रामपंचायतचे सदस्यपद म्हणून काम केलं. तसेच पत्नी हौसाबाई या देखील ग्रामपंचायत सदस्या म्हणून निवडून आल्या होत्या. ग्रामस्थांच्या साथीनं गावाच्या विकासासाठी त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. तसेच स्वर्गवासी सुंदरराव हे कुलस्वामिनी यमाई महिला दूध संस्थेचे संस्थापक देखील होते. तसेच त्यांच्या सुनबाई एलुबाई त्या संस्थेच्या अध्यक्षा होत्या. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेचे व्हाईस चेअरमन म्हणून स्वर्गवासी सुंदरराव यांनी काम केलं होतं. ज्यावेळी व्हाईस चेअरमनपदी त्यांची निवड झाली तेव्हा संपूर्ण गावानं जाहीर सत्कार केला होता. खरं तर सुंदरराव जगनर हे अशिक्षित असले तरी त्यांनी उच्च पदावर काम करून एक ठसा उमटवलाय. विशेषतः त्यांनी कुटुंबातील प्रत्येकाला उच्च शिक्षित केलं. समाज, कुटुंब आणि गाव या तिन्ही पातळ्यांवर त्यांनी जबाबदारीनं काम केलं. तसेच स्वर्गवासी सुंदरराव जगनर हे वारकरी असल्यानं त्यांनी अविरतपणे न चुकता आळंदीची वारी केली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्ताहात गावकऱ्यांच्या सहकार्यानं तो सप्ताह पार पडला. तसेच ते गावामध्ये पहिले माळकरी होते. आयुष्याच्या शेवटी पाच वर्ष अगोदर त्यांनी सर्व क्षेत्रातून राजकीय निवृत्ती घेत कुटुंबाला वेळ दिला.
सुंदरराव जगनर यांचा गोतावळा तसा फार मोठा. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागासह श्रीरामपूर, कोपरगाव, राहुरी, नाशिक, अकोले अशा विविध तालुक्यांमध्ये त्यांचा नातेवाईक मोठ्या प्रमाणात विस्तारले आहेत. स्वर्गवासी सुंदरराव यांच्या जीवनाच्या जडणघडणीमध्ये त्यांचे बंधू खंडू जगनर, वामन जगनर यांचे मेहुणे आणि व्याही कैलासवासी सीताराम पाटील धुळगंड व बाजीराव पाटील खेमनर यांनी त्यांना मोलाची साथ दिली आहे. सुंदररावांच्या रुबाबात कधीच फरक पडला नाही. पांढरा पायजामा, तीन बटनाचा शर्ट, रुबाबदार टोपी आणि सहकारातला आत्मविश्वास. त्यांच्या डोळ्यासमोर कुटुंबाची घडी बसवली गेली, कुटुंब सक्षम झालं, सर्व सदस्य कर्तबगार झाल्याचं त्यांनी त्यांच्या डोळ्यासमोर बघितली आणि अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी शांततेने अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्यानं अंभोरे गावाची एक समृद्ध सामाजिक आणि राजकीय परंपरा जणू थांबलेली आहे. एक समाजपुरुष आणि खरं तर एक चांगलं चालतं बोलतं युग हरपलं आहे. अशा या थोर व्यक्तिमत्वाला संपूर्ण जनतेकडून भावपूर्ण श्रद्धांजली. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.